असे शेतकरी कॅरेट आणत आहे.
प्रभू रामचंद्र भगवान की
जय की जय,
गो माता की
जय,
छत्रपती शिवाजी महाराज
की जय,
गो माता की
जय.
महाराष्ट्रातील पहिली चारा छावणी सन्मान्य आमदार प्रशांत बंब साहेब यांच्या मार्गदर्शनात आणि नेतृत्वात या ठिकाणी सुरू होत आहे. सर्व शेतकरी बांधवांना माहिती आहे की चालू वर्षी पाऊस प्रचंड कमी पडला होता, म्हणजे पिण्याला सुद्धा पाणी नाही आणि टँकरने पिण्याला पाणी या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे जनावरांची चारा आणि पाण्याची प्रचंड या ठिकाणी दुरवस्था झाली होती. ही सर्व बाब ओळखून आमदार साहेबांनी या ठिकाणी अजून शासनानं परवानगी दिलेली नसताना देखील स्वखर्चातून चारा छावणी सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आपण सर्वांना माहीतच आहे, ज्या ज्यावेळी शेतकरी बांधवावर आपल्या सर्वांवर संकट आलेलं आहे त्यावेळी महाराष्ट्रात सर्वात प्रथम शेतकऱ्यांच्या मदतीला धावून येणारा लोकप्रतिनिधी जर कोणी असेल तर ते आपले आमदार प्रशांत बंब साहेब आहे. हा आपल्या सर्वांचा सर्वांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. कारण मित्रांनो, बारा तेराला जेव्हा दुष्काळ पडला होता त्यावेळेस देखील राज्यात सर्वाधिक चारा छावण्या या ठिकाणी आमदार साहेबांनी आपल्या मतदारसंघात उघडल्या होत्या. त्यानंतर सतरा अठराला जेव्हा दुष्काळ पडला त्यावेळेस बी मोठ्या प्रमाणात चारा छावण्या, लासूरला इतकी मोठी नऊ हजार जनावरांची चारा छावणी उघडली होती. आणि पुन्हा या चालू वर्षी हा या दहा अशा दुष्काळामध्ये शेतकऱ्यांच्या मदतीला आमदार साहेब पुन्हा एकदा धावून आले आहे. आपलं सर्वांचं भाग्य आहे की आपल्याला असे लोकप्रतिनिधी लाभ लोकप्रतिनिधी लाभलेले आहे. यानंतर मी
सर्वप्रथम आज रामनवमीच्या सर्वांना अनंत अनंत शुभेच्छा. मित्रांनो, <clears throat> आज आपण चारा छावणी करतोय. खरं म्हणजे खरं म्हणजे <clears throat> हे जरी सर्वांनी जरी सर्वांनी आमदारांनी सुरू केली किंवा आमदारांनी केलेलं आहे असं जरी आपण बोलत असाल ते माझं म्हणजे आपलं मोठंपण आहे सर्वांचं. तुम्ही माझं नाव घेताय, हे सर्व माझ्या मित्रांच्या शिवाय शक्य नाही.
सहज चारच दिवसापूर्वी म्हणजे तेरा तारखेला असाच एक फोन आला मला की आमदार साहेब तुम्ही छावणी टाकायला पाहिजे. कधी एका शेतकरी मित्राचा फोन होता, लक्षात नाही मला एक्झॅक्ट कोणाचा होता म्हणून तो. तर म्हटलं खरी गरज आहे का? हो. मग आपल्या सगळ्या मित्रांना मी फोन केले होते आणि त्यांचा फीडबॅक आला की आता करायला पाहिजे चार दिवसामध्ये, पंधरा दिवसामध्ये वगैरे. लागलीच मग आपण रामनवमी होतीच, त्यानिमित्ताने आजच सुरू करण्याचं ऐलान केलं आणि चौथ्या दिवशी आपण टाकली. पण एक का टाकू शकलो आपण चौथ्याच दिवशी त्वरित? त्यात सर्वात मोठे आभार व्यक्त केले पाहिजे माझा, त्याला पुतण्याही म्हणेल मी, ज्याला गोलू म्हणतो आम्ही लाडानी, महावीर कर्णावत. हे त्याचं सगळं प्रस्थ आहे. त्यांनी ज्या म्हणजे त्यांनी आणि त्यांच्या मामांनी, मामाजीच ना आपलं सगळं हे प्रस्थ तयार केलंय. याची फॅक्टरी सुद्धा करोडीला एक आहे, इथे आणखीन आहे, इकडे लँड पण आहे आणि हे सगळं सुरू केलंय. आणि अशा याच्यामध्ये त्यांनी जेव्हा त्याला कळलं तर त्यांनी सांगितलं, काका मी म्हणजे त्यांनी आमच्या याच्यात सांगितलं की बाबा मी थोडंसं लेट करेल, दोन तीन महिने, चार महिने, दोन तीन महिने मी लेट करतो बाकीचं माझं बाकीचं काम, पण आत्ता जर गरज आहे खरंच छावणीची, गुरांची, तर हे तिन्ही गोडाऊन मी त्वरित उपलब्ध करून देतो, आपण इथं सुरू करा. म्हणून सर्वप्रथम मी त्याचे आणि नो डाऊट की असं जेव्हा मनात येतं तर त्याच्या घरच्यांचे, आई वडिलांचे, आजी आजोबांचे, लासूर स्टेशनच्या सगळ्या वडीलधाऱ्या मंडळींचे आशीर्वाद आणि संस्कार असतात तेव्हा अशा गोष्टी मित्रांनो सुचतात. जसं आपण सगळे मित्र मिळून काम करतोय, दोन हजार नऊला आपण एकत्र आलो, काहीच खरंच एक दुसऱ्याला आपण कधी ओळखतही नव्हतो ॲक्च्युअलमध्ये. पण असं असतं ना की असं व्हायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे, तर कुणीतरी एक नेतृत्व लागतं, तर कुणीतरी नेतृत्व लागतं म्हणून ट्राय करतो कोणीतरी. मी तशीच ट्राय केली आणि मग ज्याला म्हणतो ना, चले थे अकेला मगर कारवा बन गया, असं करत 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 मित्रांनो हा कारवा बनला. आणि आज मला अभिमान आहे, अभिमान नव्हे गर्व आहे की माझ्या मतदारसंघाचं नाव राज्यात नंबर एकला यासाठी आहे की ज्या परिस्थितीत मतदारसंघ होता त्याचा खरोखर मी हे नाही सांगणार की सर्वच मतदारसंघ आता भरपूर आपण आजही तुम्ही जर पश्चिम महाराष्ट्रात जर गेले तर आपल्यापेक्षा कितीतरी सुधारलेला तो एरिया आहे. पण त्याचं कारण इतकंच आहे की आजच्या पंचावन्न वर्षापूर्वी त्यांनी सुरुवात केलेली आहे त्या गोष्टींची, म्हणजे खास शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी आणायचं काम त्यांनी पहिलं केलं. पंचवीस तीस वर्ष भांडले ते, तीस वर्षानंतर त्यांना पाणी भेटलं. म्हणजे अक्षरशः मला माहिती की माननीय पतंगरावजी कदम साहेबांच्या त्या जेव्हा इथं पालकमंत्री होते आणि मला ती हौस होती, त्यांनी मला सहज सांगितलं, म्हणजे तू पाण्यावर काम करतो, चल माझ्याबरोबर. मी त्यांच्याबरोबर गेलो गाडीत बसून, तर अक्षरशः डोंगराच्या वरतून पाईपलाईन घेऊन ते हे होते. मला शॉक बसला. म्हणजे आपण काय सांगतो, अरे चढावर कसं काय जाईल, इकडे कसं काय जाईल, असं कुठं शक्य आहे का, आणि गोदावरीचं पाणी काय इकडे येऊ शकतं का, असले आपण चर्चा करतो मित्रांनो. पण शासन आहे, शासन कशा करताय, शासन आहे आपल्या प्रधान आणि आपला देश आहे शेती प्रधान. त्या प्रधानाचं पहिलं काम केलं तर काहीतरी नेत्यांनी काम केल्यासारखं आहे. लोकप्रतिनिधी म्हटल्यानंतर माझ्या देशाचा, माझ्या राज्याचा, ज्याच्यावर सगळं ज्याला आर्थिक घडी अवलंबून आहे. आणि आपण तर भाग्यवान आहोत, आर्थिक घडी बाकीच्या देशांची खाण्याच्या गोष्टीवर अवलंबून नाहीये, म्हणजे ऑटोमोबाईलवर आहे, पर्यटनावर आहे, पण आपला देश असा आहे की आपला शेतकरी राजा बळीराजा हा अन्न पिकवतो आणि तेच आपल्या देशाचा मित्रांनो फार दडलेलं आहे. तुम्ही विचार करा, आपल्याला काय होतं, दरवर्षी जे उत्पन्न मिळतं ते अधिकच आहे. ऑटोमोबाईल क्षेत्राला काय आहे, ते कुठनं ना कुठनं राहतं ते, म्हणजे काय म्हणतात त्याला, त्याला जमिनीतनं त्याला संपलेली गोष्ट आहे, खदानातून स्टील कार्ड वगैरे वगैरे. हे दरवर्षी येणारं उत्पन्न म्हणजे हजारो हजारो वर्षापासून माझा जो भारत देश टिकलेला आहे त्याचं एकमेव कारण आहे शेती. आणि म्हणून शेतीवर काम करणं, शेतकऱ्यांकरता काम करणं, आणि त्याच्यात हे आलंच काय की शेतकऱ्यांच्या जे काही आपल्या आजूबाजूच्या सबऑर्डिनेट्स गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आपले पशुधन आले. मित्रांनो दुर्दैव आहे की थोडासा दुष्काळ पडला, खरं म्हणजे दोन तीन वर्ष चांगला पाऊस पडला, त्या मानाने पाऊस चांगला पडला होता, आपल्या जलयुक्त शिवारामध्ये पण ठीक होतं, पण थोडासा पाऊस शॉर्ट झाला की लागलीच आपल्याकडे दुष्काळ मित्रांनो पडतो. दर चार सहा वर्षामध्ये आपल्याकडे दुष्काळ पडतो आणि त्याची आपण सुरुवात केली आहे. पहिली जी शेतकऱ्यांकरता बांधापर्यंत पाणी आणण्याची जी आपण लखमापूर ते सुलतानाबाद सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी ताबडतोब मंजुरी दिलेली आणि नंतर थांबलेली, ते आल्याबरोबर ताबडतोब एका वर्षात त्याचं आपण अकरा जानेवारीला उद्घाटनच नाही केलं. तुम्ही जाऊन बघा, प्रत्यक्ष काम सुरू झालंय मित्रांनो, कॉपर डॅम सुरू झालाय. म्हणजे चोवीस महिन्याची मुदत आहे, आपण वीसच महिन्यामध्ये ती पूर्ण करतोय. तुम्ही विश्वास ठेवा मित्रांनो, ती जेव्हा स्कीम आपली पूर्ण होईल ना, तुम्ही म्हणजे डोळ्यात तुम्हाला हे होईल आणि त्या शेतकरी राजाला पण एकदम म्हणजे काय म्हणतात सगळ्या हंगामाचे पीक घेता येतील मित्रांनो. आणि आता पुढचा टप्पा आपला आहे की गंगापूर तालुक्यातील राहिलेलं एक लक्ष वीस हजार एकरचं क्षेत्र आणि खुलताबाद तालुक्याचं जवळपास पंच्याऐंशी हजार एकराचं क्षेत्र, दोन लक्ष एकराचं क्षेत्र पाण्याखाली घ्यायचं ते चार वर्षात आपल्या पुढच्या मित्रांनो. त्याच्या आपल्याला स्वस्त बसायचं नाही. आणि माननीय फडणवीस साहेब म्हटले, बेफिकर आहे प्रशांत, तुझे सुरू केलंय बंद पाईपलाईन मध्ये, ड्रीप इरिगेशन मध्ये, वाया नाही, कॅनॉल नाही, नाही तर चाऱ्या चाऱ्या नाहीये, काटे कुपाटे आले, असली काही भानगड मित्रांनो आपण ठेवलेली नाहीये. कायमस्वरूपी विदाऊट म्हणजे इव्हॅपरेशन लॉस, वाफेचा लॉस ज्याला आपण बाष्पीभवन म्हणतो तो लॉस नाही, ट्रान्झिट लॉस चाळीस टक्के मित्रांनो ट्रान्झिट लॉस होतो, जेव्हा वाहून येतं पाणी ते वाया जातं, याला सगळ्याला वाचवून आपण केलं. आणि पुढची योजना पण मित्रांनो आपण तशी करतोय. आज दुष्काळ पडायला नव्हता पाहिजे, परंतु आता शेवटच्या ह्याच्यात का होत नाही, दोन तीन महिन्यामध्ये तो दुष्काळ सारख्या आपल्याला चटके जाणवू लागले आणि त्यातल्या त्यात आपण तर कसं बसं राहू शकतो पण पशुधन राहू शकत नाही. आणि ह्याकरता माझ्या मित्रांनी सगळ्यांनी, तुम्ही तर फक्त सांगून गेलो, पण बघा तुम्ही, मलाही म्हणजे अविश्वसनीय आहे की इतक्या लवकर इतकी व्यवस्थितरित्या सर्व मित्रांनी, सर्व तालुक्यातील माझ्या मित्रांनी ही व्यवस्था निर्माण केली. मी काही शेतकरी मित्रांना विचारू इच्छेल, इथे काय काय असेल ते अगोदर सांगतो, नंतर त्यात काय इम्प्रुव्हमेंट करायचं की ते पण कृपया आम्हाला सांगा. आपण जसं पाण्याचे हौद ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये मला वाटतं थोडी थोडी ब्लिचिंग पावडर आपण जर टाकली तर जे रोग म्हणजे लाळ्या खुर्द वगैरे काही होणार नाही. टाकली तर चालेल ना ब्लिच ब्लीच पावडर, थोडीफार ब्लीच पावडर टाकली त्याच्यावर पण आपण व्यवस्था करतो. पण आपण
यजमानाः
वैभव व्हिडिओ घ्या.
हाजरा का रे भाऊ राहा ना तुम्ही तिथं.
तिकडेच राहा, तिकडेच राहा, तिकडेच राहा तुम्ही सगळं. ठीक आहे मालक त्यांच्या हातात.
पुष्पोदकेन
काड्याच पेटी ऐकू घ्या का नाना.
काका तुम्ही असे या इकडे, तुम्ही पण या, तुम्ही पण या इकडे, इकडे या सरपंच साहेब, तुम्ही इकडे या.
नाना पेटी सुटा ना.
ओम पुष्पोदकं पूजितला पुष्पः ओम स्थाप्य धूपग्रपः दीपग्रपः
नारळ कुठं? अरे ना.
प्रभु रामचंद्र भगवान की
जय की जय.
काका घ्या हे काकांच्या हातात.
जय
छत्रपती शिवाजी महाराज
की जय.
सरपंच साहेब तुम्ही पूजा करून घ्या थोडी.
भाऊ या तुम्ही, भाऊ या तुम्ही.
गो माता की।
जय. चला मामा.
समोर समोर दोन छोटे वासर आहेत एंट्रीला. धरा भाऊ एक मिनिट आता.